करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
karveer तालुक्यातील परिते येथे वृद्ध महिला रस्ता ओलांडत असताना भरधाव वेगाने आलेल्या लक्झरी बसने धडक दिल्याने अंजनी रंगराव पाटील वय सत्याहत्तर ही वृद्ध महिला जागीच ठार झाली. घटनास्थळी मिळालेली माहिती अशी की परिते येथील अंजनी पाटील ह्या सकाळी सात वाजता काही कामानिमित्त परिते S T stand Rashiwade फाटा येथून रस्ता ओलांडत असताना kolhapur हून गोव्याकडे जाणाऱ्या एंट्रीसिटी ट्रॅव्हल्स क्रमांक टी एस बारा U E zero तीनशे ब्याऐंशी या बसने जोरदार धडक दिल्याने त्या जागीच ठार झाल्या. घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती, त्यामुळे वाहतुकीची कोंडी निर्माण झाली. या घटनेची नोंद karveer पोलीस ठाण्यात करण्यात आलेली आहे. या अपघातात महिलेचा मृत्यू झाल्याने परिते गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या पश्चात एक मुलगा, पाच मुली असा मोठा परिवार आहे. तर लक्झरी बस या अपघातामुळे जागीच थांबून राहिल्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय झाली होती. आर के न्यूज प्रतिनिधी परिते.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.